आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.
नाशिकमध्ये खुनाचे सत्र सुरूच आहे. नाशिक रोड परिसरातील जेल रोडमध्ये एका तरुणावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात रितेश डोईफोडे या तरुणाचा मृत्यू झाला असून त्याचा मित्र गंभीर जखमी झाला आहे. शहरात खळबळ माजवणारी ही घटना जुन्या रागातून घडल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना मिळाली आहे. डोक्यात दगड घालून आणि धारदार शस्त्राने वार करत रितेशवर हल्ला करण्यात आला. हल्लेखोराने स्वतःहून नाशिक रोड पोलीस ठाण्यात हजर होत शरणागती पत्करली आहे. दरम्यान रितेशचा मृतदेह जिल्हा रुग्णालयात आणल्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी आणि मित्रांनी मोठी गर्दी केली. त्यामुळे रुग्णालयात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. नाशिक दत्तक घेणारे मुख्यमंत्री आता तरी नाशिककडे लक्ष देणार का, असा प्रश्न नागरिक आता विचारतायत. कारण शहरात खुनाच्या घटनांचे सत्र सुरूच आहे. नाशिक पोलिसांचा गुन्हेगारांवर वचक राहिला आहे का, यावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. या घटनेचा पुढील तपास नाशिक रोड पोलीस करत आहेत. सागर चौधरी, Aapla Shasan, Nashik.
आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.